एकेकाळी narendra modi सुद्धा भ्रष्टाचाराच्या विरुद्ध भारतीय जनता पक्ष लढत होता ना केजरीवाल बरोबरच. अरविंद केजरीवाल यांची अटक ही पूर्णपणे बेकायदेशीर, घटनाबाह्य आणि राजकीय सूडबुद्धीने केलेली अटक आहे. ज्या प्रकारचे निवडणूक रोखे घोटाळा भारतीय जनता पक्षावर शेकलेला आहे, हजारो कोटी रुपये खंडणीच्या माध्यमातून, हप्ता वसुलीच्या माध्यमातून, दहशतीच्या माध्यमातून गोळा केले गुन्हेगारांकडून. इतकंच कशाला, लिकर घोटाला जिसकी वजह से बहुत से लोग जेल में चले गए, तुरुंगात गेलेले आहेत. केजरीवालजी आता गेले आहेत, त्याच्या आधी मनीष सिसोदिया, संजय सिंग, कविता. भारतीय जनता पक्षाचे निवडणूक रोखे चेक करा. याच घोटाळ्यातल्या प्रमुख ठेकेदारांनी भारतीय जनता पक्षाला निधी दिलाय की नाही या लिकर घोटाळ्यातल्या, मद्य घोटाळ्यातल्या, ते समोरून त्यांनी सांगावं. मग प्रोसीड ऑफ क्राईमचा मनी PMLA ॲक्टनुसार जर तुमच्या खात्यात गेला असेल तर सगळ्यात आधी मनी लॉन्ड्रिंगचा खटला तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांवर व्हायला पाहिजे गुन्हा, आणि मग इतरांवर व्हायला पाहिजे. पण निवडणूक रोख्यांच्या घोटाळ्यावर जो धुरळा उडतो आहे देशभरात, त्याच्यावरून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तुम्ही केजरीवालना अटक केलं, विद्यमान मुख्यमंत्र्यांना अटक करताय, लोकांनी निवडून दिलेला पूर्ण बहुमत असलेल्या हेमंत सोरेनला आपण अटक केली, आपण केजरीवालना अटक केली, आपण विद्यमान मंत्र्यांना अटक करता आणि सगळ्यात भ्रष्ट सरकार देशात आणि महाराष्ट्रात ते तुमचं आहे. आणि ज्यांना अटक केली पाहिजे त्यांना तुम्ही मंत्री करता, उपमुख्यमंत्री करता. ज्यांना तुरुंगात जामिनावर सुटलेले आहेत PMLA ॲक्टमध्ये त्यांना तुम्ही केंद्रात आणि महाराष्ट्रात मंत्री करता आणि आमच्या विरोधी पक्षाच्या लोकांना अटक करता. याला हुकुमशाही म्हणतात आणि त्याच हुकुमशाही विरुद्ध आम्ही लढतो.